shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भगवान विष्णू यांनी श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेतला होता आणि हा विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. श्रीकृष्णाला युगपुरुष आणि लीलाधार म्हटले गेले आहे, ज्यांच्या बालपणीच्या लीला, गीतेची शिकवण व कर्मयोगाची शिकवण जर आपण आपल्या जीवनात अंगीकारली तर आपल्या सर्व समस्या सोडवू शकतात. द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या तुरुंगात झाला होता. त्यावेळी कंसाने भगवानांचे आई वडील देवकी आणि वासुदेव यांना कैद केले होते. कंसाच्या अत्याचारामुळे पृथ्वी त्रस्त झाली होती. त्यानंतर नारायणाने देवकीच्या आठव्या अपत्याच्या रूपात अवतार घेतला. जन्मानंतर लगेच वासुदेवाने लहान बालगोपाळाला यमुनेच्या पलीकडे नंद यशोदेच्या घरी सोडले आणि त्या दिवसापासून आपण दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जयंती हा दिवस साजरा करत असतो. श्रीकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर झाला होता आणि म्हणून ही रात्र सिद्ध रात्र मानली जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, त्याचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एक रुपयांची तीन नाणे इथे ठेवा. घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, लाखोचे कर्ज फिटेल आणि फक्त चोवीस तासातच श्रीमंतीचा योग येईल. तर असे हे एक रुपयाची तीन नाणे कुठे ठेवायचे आहेत, त्या नाण्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता.
जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये बाळकृष्णांची कृष्णांची पूजा करणार आहेत तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरातील संपूर्ण गरिबी, दरिद्रता, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर पडेल. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. आणि म्हणून लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं, गाडीचं, जमिनीचं किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल तर ते कर्ज परतफेड करण्यासाठी योग्य मार्ग तुम्हाला मिळेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. श्रीकृष्णाने त्यांचा मुलगा सांबला सूर्याची पूजा करण्याची आज्ञा दिली होती आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे, यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या नष्ट होतात. जल अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या आवर्जून अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं, नैवेद्य तुम्हाला अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि लगेच तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जात असेल, त्यांची पूजा केली जात असेल तर तेव्हाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत नसेल तर तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल, श्रीकृष्णाची मूर्ती असेल तर तिथेच तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच घरांमध्ये बघा श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा रात्री म्हणजेच मध्यरात्री साजरा करतात, तर तो जर तुम्ही करत असेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयांची तीन नाणे घ्यायचे आहेत. एक एक रुपया अशी तीन नाणे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. ही नाणे तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहेत. एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आहेत. यानंतर ही तीन नाणे जे आहेत तर ते तुम्हाला हळदीमध्ये बुडवून पिवळे करायचे आहेत आणि साईडला काढून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते थोडेसे सुकतील. यानंतर काय करायचं, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. हे विड्याचं पान जिथे तुम्ही श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे तुम्हाला हे एक विड्याचं पान म्हणजेच खाऊचं पान जे आहे तर तुम्हाला ठेवायचं आहे. त्या पानावर तुम्हाला ही एक एक रुपयाची तीन नाणी ठेवायची आहेत आणि दोन छोटे मोरपीस जे असतात तर ते तुम्हाला त्या नाण्यावरून ठेवायचे आहेत. यानंतर बाळकृष्णांची विधिवत पूजा करायची आहे, श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. या नाण्यांना सुद्धा हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे, म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही नाणे तिथेच तुम्हाला ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं एक रुपयाचं एक नाणं आणि एक मोरपीस तुम्हाला घ्यायचं आहे. हे एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचं आहे आणि मोरपीस जो आहे तर तो तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. जर आपण असा मोरपीस तुळशीला बांधला तर घरामध्ये काही कर्ज असेल, कर्जाविषयी काही समस्या असतील तर त्या दूर होतात आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. यानंतर एक मोरपीस आणि एक रुपयाचं एक नाणं हे तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ते नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाहीत आणि हा मोरपीस देखील नेहमी तुमच्या तिजोरीमध्येच ठेवायचा आहे. आणि जे शेवटचं एक रुपयाचं नाणं असणार आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. एखाद्या कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये बांधून ते नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवा, ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाहीत. तर असे हे एक रुपयांची तीन नाणी जी आहेत तर त्यांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तुम्हाला उद्या कृष्ण जन्माष्टमीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या पैशांच्या सर्व समस्या ह्या नक्कीच दूर होतील आणि घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात.
त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून प्रत्येकाने हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय नक्की करा. घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी किंवा इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.